पुरुष प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसङ्गोऽस्य सदसद्यो निजन्मसु.
तर आता पुढचाही श्लोक जीवावरच आहे, म्हणजे पुरुषावरच आहे, पण उत्तम पुरुष नाही हे लक्षात घ्यायचं. कसं आहे, प्रकृतीस्थ पुरुष, या प्रकृतीच्या ठिकाणी असलेला पुरुष. कोणती प्रकृती? जडचेतन प्रकृती. जडचेतन प्रकृती कशी की याच्यामध्ये अधिष्ठान, पिंडस्थ आणि प्रपंच याच्यासह असलेला तो प्रकृतीजान गुणान, या प्रकृतीपासून उत्पन्न होणाऱ्या गुणाचा भुंगते म्हणजे उपभोग घेतो. कोण पुरुष? हा जीवात्मा. आणि गुणसंग एव अस्य, आणि त्या गुणाच्या संगतीमुळंच याच्या ठिकाणी सत आणि असत योनी म्हणजे म्हणजे पापफळ आणि पुण्यफळ यांच्या जन्माला कारणीभूत ठरतात. म्हणजेच नरक आणि कर्मभूमी म्हणजे मनुष्य जन्म हे त्याच्या निष्पत्तीला कारणीभूत होतात.
उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वर परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुष पर.
या श्लोकामध्ये दृश्य लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला निरूपण करीत आहेत आणि इथं असा गोंधळ होतो, जेव्हा सामान्य अर्थाने बोलल्या जातं त्यावेळेस मनुष्य वेगळीच कल्पना करतो, आणि जेव्हा दोन व्यक्ती समोर आहे असे तुमच्या डोळ्यासमोर जर असेल तर तुम्हाला अर्थ सहज उलगड उलगडतो. बघा, अस्मिन देहे, या देहात भगवान श्रीकृष्ण काय करायलेत, या देहात म्हणजे परमेश्वराचं देह म्हणजे मायापूर या देहामध्ये, म्हणजे हा अर्थ कुणीकडे चालला आता? उत्तम पुरुषाकडं. आतापर्यंत त्यांनी काय सांगितलं? पुरुष. आता मात्र उत्तम पुरुषाकडे चालले ते म्हणून
परपुरुष अस्मिन् देहे परपुरुष.
हा परपुरुष. पण गोरखपूरवाले परला दुसरीकडे ढकलून देतात पर शब्द, कारण ते नडते तिथं. परपुरुष म्हणल्यानंतर की पुरुषात भेद व्हायला आहे, त्यांना ते भेद नको आहे, जीवब्रह्म एकच आहे, म्हणून अन्वयात ते काय करतात, दखल घेतात. हीच खरी हुशारी आहे की संस्कृतचा जो जाणता असतो तो पटकन ओळखतो इथं अन्वयात कसा बदल करायलेत. आता पहा, इथं अस्मिन देहे परला काढून टाकले, परला पुढे नेलंय, अस्मिन देहे अपि पुरुष असं म्हटलंय, पण असं नाही, अस्मिन देहे अपि परपुरुष, या देहातला म्हणजे स्वतःकडे बोट करून सांगायलेत की मी परपुरुष. आणि असताना सुद्धा उपद्रष्टा पुन्हा सर्व साक्षी आहे. संपलं. मी या देहात आहे ना, परंतु सर्व साक्षी. सर्व साक्षी म्हणजे काय? संत असंत क्रिया देखे पर्व देना, त्याला म्हणायचं सर्वसाक्षी. आणि अनुमंता, जे चाललंय त्याला अनुमती, कारण मायेनं रचना केलेली आहे, चालू द्या. कोणी देवतेचे भक्त बनतील, कोणी कशाचे भक्त बनतील, अनुमंता त्याची अनुमती आहे. भरता म्हणजे पालनपोषण करता, भोगता म्हणजे उपभोग घेणारा. महेश्वर, आता उपभोग घेणारा कसा? कारण तुमच्यासारखं मी सुद्धा करतो म्हणले, नाही जर केलं तर मी कसा होईल, तुम्हाला भंगविल्यासारखा होईल, कारण यद्यदाचरती श्रेष्ठ. म्हणून मला सुद्धा या देहात आल्यानंतर तुमच्यासारखं खाणं पिणं झोपणं करावं लागतं, आणि म्हणून भोगता. पहा लक्षात घ्या, म्हणून भोगता, कारण मी देह घेतलं ना, आणि मी जर ही नीती ओलांडली जर, तर सगळेच लोक मग भ्रष्टाचाराने वागतील, देव असं वागत होते. म्हणून अर्जुना मी सुद्धा नीतीनं वागतो, आणि परमेश्वर नीती म्हणतायत, हे याच्यातून दिसून येतं. भोगता महेश्वर महाईश्वर, महाईश्वर महाईश्वर म्हणजे महा म्हणजे मोठा, ईश्वर म्हणजे व्यापक. मग महत ईश्वर का नाही म्हणले? महदीश्वर, महत आणि महा, जसं महावाक्य महद्वाक्य नाही का, त्या दोन्हीतला फरक जसा आहे त्याप्रमाणे इथं सुद्धा तो फरक आहे. महेश्वर परमात्मा इति उक्त, याला परम आत्मा म्हणजे परम पुरुष म्हणजेच उत्तम पुरुष असं म्हटलेलं आहे.
बाबा, उपद्रष्टा आणि द्रष्टा या शब्दांमध्ये कसं अंतर करायचं?
हा, उप उपसर्गाने काय झालं की तो जवळ असून नुसतं फक्त पाहणार, तुमच्या जवळ आहे, परंतु उप म्हणजे जवळ आणि द्रष्टाचा आहे तो. द्रष्टा म्हणजे <coughs> साक्षी आणि उपद्रष्टा म्हणजे जवळचा साक्षी. हा, जवळून साक्षी आहे तुमच्या,
आणि द्रष्टा म्हणजे दुरून पाहणारा.
दुरून नाही, पण सगळंच जवळचं बी दूरचं बी. <laughs> तुम्ही शब्दाला मला विचारलं म्हणून सांगितलं, वास्तविक ते विशेषण लावलंय त्याला उप अधिक, त्यांना अधिक्य अर्थामध्ये असं.
<laughs>
हम्म ज्ञेय आपल्या शरीरातच नाही, सगळीकडेच भरलेला आहे तो, शरीरातून आत्मा.
सगळीकडे सगळीकडे जो भरलेला आहे उपद्रष्टा, अनुमंता, भरता, महेश्वर, नियंता, भोक्ता, तर परमात्म्याची ज्ञानशक्ती आपल्या शरीरात जी
हम्म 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 असं उक्त असं सांगितलेलं या शब्दानं त्याला उद्बोधित केलेलं आहे.
ज्ञानांशाला म्हणता येईल का मग? आपल्या आपल्या आपल्यामुळे जो बोधांश दिलेला आहे परमेश्वराने तो आपल्याला म्हणजे बंधन बरोबर हे करू नको ते करू नको असं सुचवत असतो.
हा हा ज्ञान जड आहे की चेतन आहे?
ज्ञान शक्ती जड आहे, जड आहे.
जड आहे की चेतन? आणि मग कशाला त्याला भो उपभोक्ता आणि भोगता लावायले?
म्हणून शब्दानं उपभोग बोलला ना, म्हणून शब्दानच बोला, ते मध्येच काहीतरी काढलं तुम्ही.
अंश नाही, आपल्या शरीरात कोण आहे बाबा मग असं
आपल्या शरीरात परमेश्वर आरपार भरलेला.
आरपार भरलेलं,
नाही नाही इथं जे उपद्रष्टा आपण मायापुरातलं म्हणतो ना,
हा हा
त्याची शक्ती ते काम करते ना, तिथं स्वरूप तर आहेच. मग त्याचं
मायापुरामध्ये असलेलं स्वरूप आपण इथं लावलेलं आहे. अस्मिन देहे
असं ते शब्द गेले सुटून ते पुन्हा या शरीरामध्ये असं.
अस्मिन देहे या शरीरामध्ये.
हा
म्हणजे मायापुरामध्ये असलेले श्रीकृष्ण महाराजांचं
हम्म
अच्छा अच्छा हा.
ईश्वर स्वरूप
तर ज्ञान लिहिले का तिथे तुमच्या जवळच्या ह्याच्यात? तुमच्या ह्याच्यात ज्ञान लिहिले का?
नाही, अस्मिन देहे
हां हां हां. नाही, तुम्ही ज्ञान कसं काय प्रश्न उपस्थित केला?
आणि या देहात, या देहात म्हणजे सर्वच देह जेवढे आहेत ते <laughs> सर्व देहात.
हां अच्छा, म्हणजे हे वेगळंच घेतलंय, फिरवला अर्थ.
हा हा
असा फिरवला की तो मनुष्य गोत्यात येतो.
स्थूल देहात, सर्व स्थूल देहात जीवात्म्याशिवाय असणाऱ्या दुसऱ्या
हम्म
संलग्न लावलं का?
हम्म संलग्नावर अर्थ लावला तो.
असं.
एक वेळा संलग्नावरही लावला, एक वेळा ज्ञानशक्तीवरही लावला,
मग त्याला महेश्वर,
हां, लावता येतील अर्थ, कारण त्या कैवल्य दीपिकेमध्ये अर्थ आलेले ते बरोबर आहे.
ज्ञानशक्तीवरही लावला, संलग्नावरही लावला. हो हम्म
पण त्याला महेश्वर परमात्मा
हम्म
हम्म
हे जे म्हणणं,
विशेषण. हां
जवळून पाहणारा, स्वीकृती देणारा, अनुमंता,
हां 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 हां.
हम्म श्रेष्ठ पुरुष परमात्मा, परमात्मा सुद्धा सांगितला आहे असं.
नाही, आता अर्थ तर कैवल्य दीपिकेसारखे करता येतील. तुम्ही म्हणालेत ना तसे अर्थ करता येतात, परंतु आपण नेमका एम धरून चाला, म्हणजे आपल्याला अध्यायाचा नेमका संकेत कळल काय सांगायलेत ते, अर्थ करता येतील आपल्याला.
हम्म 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 हम्म
हम्म
परमात्मा द्वासुपर्णचं उदाहरण देऊन त्यांनी संलग्नावर लावलेलं आहे, संलग्नावर लावलेलं आहे.
हो बा. अच्छा अच्छा, लावता येतं ना, कैवल्य दीपिकेत लावलेलेच आहेत अर्थ.
हम्म हम्म
हा, पुढे.
य एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते.
एवम अशा प्रकारे पुरुषम, पहा इथं पूर ऱ्हस्व आला, बरोबर आहे, पुरुषचा पूर ऱ्हस्व आलेला आहे. लक्षात घेतलं का? मला संकेत काय करायचा? तिसऱ्या अध्यायामध्ये दोन ठिकाणी पुरुषचा पू दीर्घ आलेला आहे. म्हणजे हा बारकाईनं लक्ष ठेवायचा शब्द कसा आहे तिथं काल, तर याच्यासाठी मुद्दाम लक्षात आणून दिलंय. पुरुषम म्हणजे कोण आता पुरुष धरायचा इथं? पहा, मागच्या श्लोकामध्ये कोणता पुरुष घेतला होता? परपुरुष. इथं कोणता पुरुष आहे? पुरुष. म्हणजे कोणता पुरुष आहे? जीव. असं म्हणजे या दोन्हीमधला फरक लक्षात घेत जायचा आपण.
तर पुरुषम हा जो पुरुष आहे तो गुणसह प्रकृतीम यह व्यक्ती, तर हे गुणासह जी प्रकृती आहे ही जड चेतन प्रकृती आणि त्याचे गुण हे जेव्हा तो जाणतो स सर्वथा वर्तमान अपि भूय न अभिजायते, तो सर्व काळ वर्तमान असून देखील तो पुन्हा जन्म मरणापासून दूर होतो, न अभिजायते, त्याला पुन्हा जन्म घेण्याची गरज नाही, म्हणजे त्याला आत्मज्ञान झालं.
ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे.
आता सुरू केले मत, त्या परमेश्वराकडे धावणारे कसे कसे आहेत. आता याच्यात काही विशेष लक्ष द्यायची गरज नाही. पहा, इथं जर तुम्ही याच्यावर चर्चा करत बसले की तुम्ही मूळ अर्थाहून भटकले. आता हे परमेश्वराकडे जाणारे मार्ग येतं, कोणी असा येतो, कोणी तसा येतो, कोणी वाकडा येतो, नाही का. कोणी त्या परमेश्वराला प्रार्थना करतो त्या संजयाला की देवा त्या संजयाला तुम्हीच विष्णू म्हणून भेट द्या. आता हे कोण्या मार्गाने गेले? वाकड्या मार्गाने गेले. मग असे प्रत्येकाचे ईश्वराकडे जाण्याचे काही मार्ग वेगळे असतात. म्हणून सांगायला काही लोक काय करतात, आत्मानम केचित आत्मना, म्हणजे आपणच आपल्या पद्धतीनं, त्याच्यामध्ये आता परमात्मा आत्मा या एवढ्या मधी शिरण्यापेक्षा आपणच आपल्या मनानं भक्ती करतात, आपणच आपल्या मनानं परमेश्वराकडे जातात. कोणी ध्यानेन आत्मनि पश्यंती, ध्यान धारणा करून आपल्या आत्म अंतःकरणात त्या परमेश्वराला पाहतात. तर अन्य तर दुसरे लोक सांख्येन, म्हणजे दुसऱ्या अध्यायात सांगितलेला ज्ञान जो सांख्ययोग तो, तर कोणी अपरे, अपरे म्हणजे आणखी दुसरे लोक कर्मयोगेन, आता कोणताही कर्मयोग धरा, निष्काम कर्मयोग धरा किंवा कोणता धरा, अशा वेगवेगळ्या मार्गाने मला भासतात. त्यातले जे नेमके ईश्वराकडे जातात ते नेमके ईश्वराला पोहोचतील, आणि ज्यांच्यामध्ये भक्तीमध्ये भेसळ झाली, एक भक्ती झाली नाही, ते वाहून जातील. कारण त्यांनी सांगितलं सगळ्यांची विषयव्यवस्था मी करतो, मी देवतेचे जरी असले तर ती पण मी स्वीकारतो आणि देवतेचं फळ देतो, असं म्हणलेलंच आहे देवानी. म्हणून हे त्यांचे ईश्वराकडे येणारे वेगवेगळे मार्ग आहेत.
दंडोत बाबा,
ध्यानेन
आतापर्यंत झाले ते श्लोक ते करेक्ट महावाक्य आणि निर्वचनावरच बसले ना,
हम्म
पूर्ण तंतोतंत त्याच्यामुळं.
हम्म
आणि दुसरी जे बाबाकड गीता ही कोणाची बाबा?
काय म्हणले?
हे बाबाकडची गीता.
असू द्या,
नाही नाही कोणती असो, जाऊ द्या, सोडून द्या विषय, हा सोडून द्यायचा विषय तो.
<laughs> आणि दुसरं एक माझं होतं,
अनेक अर्थ आहेत.
हां हां अनेक अर्थ आहेत, कैवल्य दीपिकेत अनेक अर्थ केलेले आहेत, त्याच्यामुळं असू शकतात, त्यात काय असते.
हां, पण हे महावाक्य निर्वचन तंतोतंत बसलं याच्यावर.
हां चला.
आणि एक होता बाबा, मग आता विषय निघाला होता ते शंकराचार्य, दत्तात्रय प्रभू महाराजांना शंकराचार्याला वर दिला, त्यांनी अन्यथा ज्ञान कसं मग इकडं हे केलं.
हम्म कोणी सांगितलं अन्यथा ज्ञान?
नाही नाही दत्तात्रय प्रभूंना वर दिला होता ना शंकराचार्यानं तपश्चर्या केली तर तर मग या शंकराचार्यांनी अन्यथा ज्ञान इकडे जग जगामध्ये तुमचं श्रेष्ठत्व
हां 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 वर काय दिला होता? मग देवाने काय म्हणलं, जर मी हवा असेल तर ईशानत्रय ते जावे, कीर्ती वगैरे काहीच नको. यानं वर कीर्ती मागितली, मग त्याला कीर्ती दिली, मग त्यात काय नवल आहे?
म्हणजे कीर्ती दिली.
अन्यथा ज्ञान नाही येणार तर काय येणार, नाही का? त्याच्यात आहे ना, त्याने ते मागितलंच ते मागितलं ते तर घेऊन टाका ते.
आता ध्यानेन आत्मनि पश्यंती, ध्यानेन म्हणजे कदाचित प्रेम येईल का?
हं पुढे. हां हां आता अर्थ कोणते घ्या तुम्ही, प्रेमाचा घ्या किंवा किंवा कोणी कोणी देवतेचं सुद्धा ध्यानाने आतल्यामध्ये ब्रह्मत्व पाहते, अद्वैतवादी.
हां, नाही, आता इथं ज्ञेयाचं वर चालू आहे ना, ज्ञेयावर.
ज्ञेय संपला विषय, ते थोडक्यात सांगितलं, संपला तो विषय आता.
सर्वथा वर्तमानोपि न स भूयोपि जायते.
हां, ज्ञान ज्ञेयाचा विषय संपला तिथंच. आता इथं फक्त कोण कसं करतंय एवढं सांगितलंय, कोण कसं करतंय. मग आता कोण कसं करतंय ते ज्याच्या त्याच्या मर्जीनं. अन्य अन्य म्हणाले ना ते, हे असं ते तसं ते तसं. मग आता याच्यामध्ये सर मिसळ <coughs> एखादा ईश्वर भक्त असू शकतो, तुम्ही म्हणले तसं.
कारण हा ज्ञेयावरच चालू आहे ना.
नाही, ज्ञेय संपलं, तो विषय संपला, ज्ञान ज्ञेय विषय संपला. आता प्रकृती आणि पुरुषावर चालू आहे.
हां, मग ते हे हा विषय कशावर?
आणि प्रकृती पुरुषावर चालत असताना त्यांनी इतराचा प्रकार सांगितला की लोक कसं करतात. याच्यामध्ये काय सांगितलंय, लोकाचार.
अन्य सांख्येन योगेन, सांख्य योग, सांख्येन
हो ना, सांख्याचे अर्थ वेगवेगळेच करतात, त्यात काय असतं का? म्हणून त्यांनी सांगितलं बा कोणी त्या मी सांगितलेल्या सांख्ययोगाने बी करतात, पण हे लोक करतात, लोकाचार सांगायलेत. कोणी असं, कोणी कर्मयोगाने म्हणजे निष्काम कर्मयोगानं, कोणी सांख्ययोगानं. पण तो सांख्ययोग तरी एक भक्तीचा आला तर ठीक आहे, कर्म निष्काम कर्मयोग जरी असला तो जर एक भक्तीचा असला तरी ठीक आहे, परंतु तसं त्यांनी स्पष्ट केलं नाही कोणता बी धरा इथं, कारण लोक आचार सांगायलेत. आपण जर नेमका दुसऱ्या अध्यायामध्ये परमेश्वराने सांगितलं आणि तो इप्सितच होता ईश्वराला असं नाही म्हणता येणार.
आपल्यातलेच लोक धरले तर ईश्वरातलेच कोणी वेदवंत आहेत, कोणी बोधवंत आहेत, कोणी प्रेमी आहेत,
हां, हो हो होऊ शकतं ना, अगदी बरोबर आहे. हो हो अगदी होऊ शकतं, बरोबर आहे.
कोणी
तुमचं मत जे आहे ना ते सिद्धांताने बरोबर यायले. कसं, कारण वास्तविक इथं तेच म्हणायचं आहे, परंतु इतरासाठी बी त्याच्यावर सबसिडी मिळून गेली, आमचं बी खरं बरं तुमचं बी खरं जा, कारण अपरे अपरे परे अन्य असं म्हणायला लागले ते. कसा समावेशकपणा बोलतात भगवान श्रीकृष्ण. समावेशकपणामुळे काय झालं, कोणी दुखवत नाही, आणि म्हणून गीता वाटते सगळ्याला चांगली आहे. आणि जेव्हा नीट बोललं की मग अवघड येते, कारण ब्लेडच्या धारावर जर बोट फिरलं अवघड आहे, ते बोट त्या बाजूने फिरलं ना काही होत नाही, त्याचीच बाजू ही धार आहे, इथं बोट फिरू नका, इथं फिरा ना, बेशक फिरवा, काहीच हरकत नाही.
तसं आहे श्रीकृष्ण भगवंताची बोलणी, बोलण्याची जी भाषा आहे ती त्यांनी काय करतात, जिथं सांगायचं तिथं धारण सांगून टाकतात, पण लगेच त्याला सावरून घेतात. हां इथं बी चालतंय असं, इकडं चांगलं, काही होत नाही, काही होत नाही, पटकन.
अन्ये त्वेवमजानन्त श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणा.
आणि आता ह्याच्यामध्ये पहा, अन्य काही लोक कसे असतात की दुसऱ्याच्या देखोवेखी आचार करणारे असतात. इकडे दैवराटीमध्ये असतात, कर्मराटीमध्ये असतात. मग ज्याचे त्याला ते प्राप्त होतात, ते सुद्धा प्राप्त होतात. कशाला? ज्याच्या त्याच्या इष्टाला. म्हणून म्हणाले तू अन्य म्हणजे इतर मंदबुद्धीचे लोक किंवा ज्यांना ज्ञान नाही असे लोक, एवम अजानंत हे त्यांना ज्ञान नसताना सुद्धा अन्येभ्ये श्रुत्वा, अन्येभ्ये श्रुत्वा म्हणजे ज्ञानियाकडून जर ऐकून वागत असेल, ज्ञान भक्ती वैराग्य करत असेल तर तो ईश्वराकडे जाईल, आणि जर दुसऱ्याकडून जर ऐकत असेल तर तो त्याच्याकडे जाईल. जिथून आलं तसं तसं होईल. आता आपले जे साधू आहेत काही की जे विरक्त आहेत, विराम गुण आहे त्यांच्या ठिकाणी, खूप चांगला गुण आहे, पण त्यांना ज्ञान नाही, तरीही त्यांचा गुण तो ईश्वराच्या उपयोगी जाणारा आहे. परंतु हेच जर वैराग्य कर्मराटीत जर पाहिलं तर काय होईल? अमोचके. ज्ञान भक्ती वैराग्य एके मोचके एके अमोचके. म्हणून इकडला साधा भोळा जरी असला तरी तो ईश्वराचा लाडकाच आणि तो ईश्वराकडे जाणारच. साधा नामधारक असो, साधा वेशधारी असो, तो सुद्धा त्या मार्गाने चाललाय, कारण वेश धारण करून निघाला, देव त्याला माझं म्हणून म्हणतात. हा तर.